जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत मुंबई APMC Mumbai Vashi market येथील कांदा बाजार भाव दिनांक 5 ऑगस्ट 2024 रोजीचे मुंबई APMCमध्ये कांद्याचे बाजारभाव काय होते वाशी मार्केटमध्ये पाहूयात. प्रति किलो याप्रमाणे गोळे कांदे मुंबईमध्ये 29 रुपयापर्यंत विक्री झाली, तर एक नंबर कांद्याला 27 ते 28 रुपये प्रति किलोपर्यंत बाजारभाव भेटला. 2 नंबर कांदे 25 ते 26 रुपये, गोल्टा 21 ते 25 रुपये, गोल्टी 15 ते 20 रुपये, चोपडे 10 ते 20 रुपये असा बाजारभाव मुंबई APMCमध्ये कांद्याला पाहायला मिळाले. तर पांढरे कांदे 35 ते 38 रुपयापर्यंत पांढरे कांदे विकले गेले. लसणाचे बाजारभाव 250 ते 270 रुपये असा उटीच्या एक नंबर लसणाला होता, तर 2 नंबरचे लसूण 200 ते 250 रुपयापर्यंत विकले गेले. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.